पुणे जिल्ह्यातील वाढे बोल्हाई येथील माऊली अनाथ बालक आश्रम आणि नीती निकेतन बहुउद्देशीय शिक्षण संस्था या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय शरद पवार गट सामाजिक न्याय विभाग वतीने सौ मनीषा प्रदीप सोनवणे यांनी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. त्यावेळी या अनाथ आश्रमाच्या सचिव आपल्या भाषणात बोलताना म्हणाल्या की ही संस्था एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू असून या संस्थेमध्ये जवळपास पन्नासच्या आसपास अनाथ असून या मुलांचे संगोपनाची जबाबदारी माझ्यासह ही संस्था करत असून मुलांच्या शाळेसाठी लागणारी फी भरणे, बाहेर शिक्षण घेण्यासाठी खूप अडचणींना सामोरे जावे लागत असून येथून पुढच्या काळात सर्वांनी अशीच मदत करावी असे आवाहन केले आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या सौ मनीषाताई सोनवणे, पुणे शहर महिला अध्यक्ष सीमा भडकवाड, ॲडव्होकेट चेतना सोनवणे, स्वाती बेंगळे, रेश्मा शिंदे आदी महिला उपस्थित होत्या. तसेच माऊली बालक आश्रमचे सर्व शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार श्री संतोष नागवडे यांनी केले. याच दरम्यान वृक्षारोपणचा छोटा उपक्रम देखील राबवण्यात आला.